पुढच्या बातमीकडे. मविआला राज्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. मविआच्या जवळपास तीस जागा निवडून येतील. राशपच्या महिला प्रदेशाध्यक्ष Rohini Khadse यांनी ही माहिती दिलेली आहे. दरम्यान जय Maharashtra न्यूजचा एक्झिट पोल जाहीर झाल्यानंतर राशपच्या महिला प्रदेशाध्यक्ष Rohini Khadse यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी. पाहूयात.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता ही शिगेला पोहोचली असून सर्वच वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल हे आलेले आहे. यामध्ये जय Maharashtra न्यूजचाही एक्झिट पोल आलेला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जनतेने तिसऱ्यांदा विश्वास हा दाखवला आहे. आम्ही आमच्यासोबत राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहे Rohini Khadse, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, या ठिकाणी सर्वच वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल आलेले आहे, जय Maharashtra न्यूजचाही एक्झिट पोल आलेला आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला जनतेने पसंत केला आहे, काय सांगाल?
मला असं वाटत नाही की जे एक्झिट पोलमध्ये दाखवलं जाते की वन साइड भारतीय जनता party चं सरकार येणार, हे मला मान्यच नाहीये. जी परिस्थिती आम्ही आज Maharashtra मध्ये बघितली आहे किंवा संपूर्ण भारतात बघितली आहे, इंडिया आघाडीला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि आज अजूनही आम्हाला विश्वास आहे की आमच्या जागा मोठ्या मताधिक्याने सगळ्या निवडून येतील. आज Maharashtra मध्ये निम्म्यापेक्षा जास्त जागा आम्ही नक्कीच महाविकास आघाडी जिंकू हा आम्हाला विश्वास आहे आणि भारतामध्येही एक हाती सत्ता तर नक्कीच भारतीय जनता party ची येत नाहीये. प्रत्येक उमेदवाराला विजयाची खात्री असतेच की त्यांना त्यांच्या शुभेच्छा, पण विजयाचा गुलाल आम्हीच उडवणार आणि आम्हीच आमची तुतारी वाजवणार.
नक्कीच या ठिकाणी राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा Rohini Khadse यांनी म्हटलं आहे, रक्षा खडसे यांनी जरी म्हटलं असलं की विजयाचा गुलाल आम्ही उडवणार, कारण प्रत्येक उमेदवाराला इच्छा असते की आपण विजयी व्हावं, पण आम्हीही या ठिकाणी विजयी होऊ असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.